एकविरा आई नेरळगाव आणि परिसरातील मानाच्या पालखी सोहळ्याला सोमवार दिनांक 15 जानेवारी संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर सुरुवात झाली आहे. नेरळ हेटकराळी गणेश मंदिर येथून या आदिशक्ती आईची पालखी कार्लागडाच्या दिशेनं ढोल ताशा ब्रास बँडच्या तालावर वाजत गाजत नाचत भावभक्तीनं प्रस्थान झाली. या पालखी सोहळ्याचे यंदाचे हे चौथे वर्ष आहे. पालखीचे विधिवत पूजन केल्यानंतर पालखी श्री गणेश मंदिराकडून एकविरा गडाकडे प्रस्थान करण्यात आली. या पालखीत हजारो तरुण मंडळी सहभागी झाले होते. महिला वर्गांनी तर नऊवारी साडी, नाकात नथ, हातात हिरवा चुडा चढवत पारंपरिक वेशभूषा केल्यानं या निमित्तानं दिसून आलं. आईची पालखी यावेळी खास सजवलेली पाहायला मिळाली. पालखीचा कळस म्हणून अयोध्येतील रामजन्मभूमी येथे साकारण्यात आलेले रामलल्लाचे मंदिर या ठिकाणी दाखवण्यात आलेलं दिसून आलं. तर पालखीचे भोई झालेल्या तरुणांच्या पायाचं दर्शन घेत येथील गावकरी महिला वर्गांनी आईच्या आरतीची ओवाळणी करत गाऱ्हाणं देखील घातलं.
दरवर्षीप्रमाणे नेरळ गावची पालखी निघालेली आहे. या पालखीला सर्व नेरळ परिसरातले लोक उपस्थित असतात. ही पालखी नेरळ हेटकरआळीतनं निघालेली असते. एकविरेला ती उद्या पोहोचेल, म्हणून या पालखीसाठी माझ्याकडनं शुभेच्छा.
नेरळ गावाची मानाची पालखी सालाबादप्रमाणे निघालेली आहे. तसंच सर्व पालखीच्या भक्तांना शुभेच्छा आणि पालखीला.
सालाबादप्रमाणे यंदाही एकविरा आईची पालखी आगमन आज होत आहे आणि त्या पालखीच्या स्वागतासाठी पूर्ण तमाम नेरळकर आज इथे उपस्थित आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदा हे चौथं वर्ष आहे आणि दरवर्षी पालखीला एक चांगलं स्वरूप येते आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
या पालखी सोहळ्यात यावेळी विविध राजकीय पुढारी एकत्र आलेले पाहायला मिळाले. त्याचसोबत नेरळ ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह अबालवृद्ध अनेक मान्यवर सहभागी झाले होते. आपली संस्कृती आणि परंपरा पुढे नेण्याचं काम नेरळ मंडळ करत असून पंचक्रोशीतील तरुणांना एकत्र करत आहेत. जातीपातीच्या पलीकडे जाऊन हे मंडळ गेल्या 4 वर्षापासून शहरात आईच्या रूपानं पालखीच्या स्वरूपात एक चळवळ उभी करू पाहत असल्याचं चित्र या निमित्तानं दिसून येत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.